कैलासवर्गीय वसंतरावजी पुदाले दादा यांच्या प्रेरणेतून साकारलेली, एकोणीसशे सहासष्ट पासून ग्राहकांना दर्जेदार आणि तत्पर सेवा पुरवणारी, पश्चिम महाराष्ट्रातून उत्कृष्ट नागरी सहकारी बँक पुरस्कार मिळवणारी बँक, सौर ऊर्जा, हरित ऊर्जा वीस केव्ही युनिट बँकेमध्ये बसवणारी पहिली नागरी सहकारी बँक, सभासदांना अकरा टक्के लाभांश देणारी सांगली जिल्ह्यातील अग्रेसर बँक, रुपये एक हजार कोटी व्यवसायांकडे वाटचाल करणारी बँक. बँकेची ठळक वैशिष्ट्ये: कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य, चोवीस शाखांद्वारे विनम्र व तत्पर सेवा, कोअर बँकिंग कार्यप्रणालीद्वारे सेवा, ठेवी पाचशे पंचावन्न कोटींपेक्षा अधिक, कर्जे चारशे दहा कोटींपेक्षा अधिक, एकूण व्यवसाय नऊशे पन्नास कोटींपेक्षा अधिक, रुपये पाच लाखापर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण, रिझर्व्ह बँकेच्या नियमाप्रमाणे आर्थिकदृष्ट्या सक्षम bank, net N P A zero टक्के, सी आर ए आर तेरा पॉईंट दहा टक्के, R T G S, N E F T, U P I, I M P S, mobile banking सुविधा, एकवीस ए टी एमद्वारे ग्राहक सेवा, नक्त मूल्य चाळीस कोटींपेक्षा अधिक, ऑडिट वर्ग सतत अ, रिझर्व्ह बँकेच्या सर्व निकषांची पूर्तता, रिझर्व्ह बँकेकडून वाई, सांगोला, टेंभुर्णी, नातेपुते या ठिकाणी नवीन चार शाखा ओपनिंगसाठी परवानगी. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जिल्ह्यात सर्वात जास्त कर्जे वितरित करणारी बँक. आजच नजीकच्या शाखेत भेटा व विविध फायदेशीर ठेव योजनेत सहभागी व्हा. आपले नम्र श्री अनिल नामदेव घारे, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री प्रकाश नामदेव पाटील, व्हाईस चेअरमन, श्री वैभवराव वसंतराव सूर्यवंशी, चेअरमन, संचालक श्री बळवंत सूर्यवंशी, श्री चंद्रकांत गोंदिल, श्री नितीन खारकांडे, सौ अश्विनी गोंदिल, श्री शिवप्रसाद शिंदे, श्री ईश्वर सिसाळ, श्री पुष्कराज पवार, सौ मेघा येसुगडे, श्री जगदीश मोहोळकर, श्री मनोहर बुचडे, श्री अशोक माने, श्री अनिल माने, श्री दिलीप पाटील, श्री नितीश शहा, श्री अक्षय जोशी सी ए.